मित्रांनो, आजच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी नऊ बारा खटाव मैदानाचा शिरसवडीकरांची रायफल. रायफलनं आता एक रेकॉर्ड केल्यागत झाले, सात बाराला पण दोन नंबर केला आणि आज एक नंबरचा मानकरी झाला. आणि मी मागाशी पण बोललोय की ज्या ज्या वेळेस पैलवान आणि रायफल एकत्र आले त्या त्यावेळेस इतिहास घडलाय. ही जोडी एकत्र आली की गुलाल करणार शंभर टक्के. ह्या जोडीचं काय वैशिष्ट्य आहे हो? एकत्र आली की गुलालच करते.
गाडी चांगली पळते, चार पाच फायनल आहे त्या पहिलवानची आणि रायफलच्या.
हम्म.
आज पाचवी फायनल आहे एक नंबरचं.
हम्म.
गाडी चांगली पळते, पहिल्यापासून घटलेली गाडी चांगली पळते.
आता ज्यावेळेस गाडी सुटती का नाही खालनं, त्यावेळेस नक्की कुठला बैल खालनं गाडीला स्पीड लावतो उटीला आणि तोंडाला कुठला बैल?
नाही, गाडी चांगली पळते, रायफल बाहेरनं पहिलवान आतनं गाडी चांगली पळते, ती गाडी घटलेली चांगली पळते.
हम्म. आता तुम्ही जास्त कॅमेरा पुढे कधी येत नाही मित्रांनो, छोटे मालक आहेत रायफलचे, जास्त कॅमेरा पुढे येत नाही. काय हो, बैल आपला एवढा नामांकित आहे, आज महाराष्ट्रात त्याचं नाव आहे रायफल शिरसवडी.
नाही, तसं काय नाही, असतो बैलावर मी पण, तसं काय नाही.
हा. हा एक अं, बैल आपल्या दावणीला जर तुम्ही लहानपणीपासून त्याला सांभाळायला, जर घडवायचा असला असा बैल तर काय काय कष्ट घ्यायला लागतात?
नाही, कष्ट भरपूर घ्यायला लागतंय. अं, रायफलला पण पहिलं आम्हाला कोण पैरं हे देत नव्हते, आता सगळीकडे नाव ही झालं, त्यामुळे काय अडचण येत नाही पैऱ्यालाही.
हम्म. आता आज बाव ड्रायव्हर तुमच्या गाडीवर कायम असतात, काय हो त्यांच्या गाडी हाणण्याबद्दल काय वैशिष्ट्य काय ड्रायव्हरांचं? कारण ती गाडीवर असते ती कायम, तुमचा त्यांच्यावर विश्वास कायम तुम्हाला गुलाला ठेवते ती.
नाही, आम्ही ड्रायव्हर एकच ठेवतो. मागं पण बारीक होतं, बारीकच हाणत होतं, हाताला लागलं म्हणून आता बाळू ड्रायव्हरच हाणते ती गाडी.
हम्म.
हा, त्यामुळं काय सारखं पण ड्रायव्हर हे बदलत नाही, आम्ही एकच ठेवतो ड्रायव्हर.
मित्रांनो, त्या रायफल एखादा शर्यतीचा बैल ज्यावेळेस पळत असतो ना, नाव करत असतो, त्यावेळेस त्याचे फॅन फॉलोविंग असतात. आता त्याचे सहकार येते, यारावेळेस येते ती आणि कायम रायफल असली ना की ती मैदानात येते, ते काम बिम सगळं सोडून येते. काय नाव आहे तुमचं?
दीपक भंडारे.
आता तुम्ही ह्या रायफल सोबत कायम येताय, काय बैलात काय बघितलं तुमचा एवढा जीव बसला हो? कारण मैदान आहे की तुम्ही इथं आहेच.
नाही, बैल पहिल्यापासूनच मला आवडतोय, त्यामुळे मी बैलावर कायम येतो.
हा. हम्म.
मी आता मागा सेमीला गाडी लागली तेव्हा एकानं म्हणला की बैलानं मार खाल्ला.
हम्म.
माझ्या डोळ्यातनं पाणी अचानक आलं.
हम्म.
बैलावर लय जीव आहे माझा पहिल्यापासून.
हम्म.
बैल तुझा माणूस म्हणला का पहिलवानची रायफलच्या गाडीनं मार खाल्ला, तुझं मला लय बेकार वाटलं.
हम्म. बघा मित्रांनो, हे मुका प्राणी एवढं प्रेम अं, त्याच्यावर करू शकतो माणूस, म्हणजे त्याला जीव किती लावला त्यांनी. कारण एक अं, मुका प्राणीच एवढं करू शकतो, कारण आत्ताच्या ह्या कलियुगाच्या काळात माणसाला माणूस विचारत नाही आणि ते आपल्या एका रायफलवर एवढं प्रेम आहे, रायफलसाठी रडले. काय हो, आज अं, ह्या कलियुगाच्या युगात ना भैया माणसाला माणूस विचारत नाही, तुम्ही त्या बैलासाठी रडताय.
बैलानं मला जसं म्हणते ना माणसं रायफल रायफल, तसं मला वेगळंच वाटतं की बाबा आपण त्या बैलासाठी करतो.
हं.
मला म्हणजे ब- जेव्हा बैल पाहायचा आहे का ना तेव्हा मला वाटतच नाही काम धंदा आहे काय सुचतच नाही दुसरं.
हम्म.
मला फक्त डोक्यात एकच येतं, रायफल संघ जायचं आणि एक नंबर करायचा आहे.
हम्म.
डोक्यात काय मला बैल गोलात पाहिजे असं वाटतं आणि माझ्यासाठी ते पुसेगावला गोलाला शंभर टक्के राहणार, मला फुल गॅरंटी आहे.
पहिल्यांदा कुठल्या मैदानात त्याचा पळ आवडलेला?
मी मासुरण्याच्या मैदानात आलेलो एराव्यातनं, तेव्हा मी पहिल्यांदा बैल बघितलेला, मग तेव्हापासून मी बैला संघ येतो कायम.
बघा मित्रांनो, असे बैल एक प्रेम निर्माण करत असतो. आणि बापांनो आता हे सहकार आहेत, कारण अं, एक माणूस या क्षेत्रात अं, बैलासंग येऊन चालत नाही.
पळती.
ज्यावेळेस सगळी टीम वर्क असते ना, टीम असते, त्यावेळेस ही यश मिळत असतं. आज बापू आहेत, बापू मी कायम बघतो त्यांना, कायम बैलासोबत असतात, दिवसभर झटत असतात. बापू, काय हो रायफलचं वैशिष्ट्य सांगता तुम्ही, कायम त्याला जवळ बघता?
जवळ बैलच पोहतोय तसं त्या मापात, त्यामुळे ती असतोय आम्ही संघ सारखं.
हम्म. बापू, किती वर्षाचा अनुभव आहे तुमचा?
ब- बैल बघतोय त्याला लय दिवस झालं, मी पहिल्यापासूनच बघतोय आम्ही पळतोय तो.
हम्म हम्म.
पण आत्ता मी अलीकडे आहे त्या बैला संग येतो.
हम्म. त्या रायफलच्या नक्की वैशिष्ट्य काय सांगचाल की ह्या बैलात ही वैशिष्ट्य आहे, ते दुसऱ्या बैलात जाणवलं नाही तुम्हाला?
बैल पळतोय ते मोहर मो असं कसं म्हणजे दोन्ही साईडनं पण, त्यामुळे काय विषय येत नाही आता.
हम्म. बघा मित्रांनो, त्यांनी सांगितलं वैशिष्ट्य त्याचं. तुम्हाला असंच तो गुलाला ठेवल ही मी हीच शुभेच्छा करतो, कारण मी कायम बोलत असतो, ज्यावेळेस एखादा पळणारा बैल असतो ना, तो आपल्या मालकाचं नाव महाराष्ट्रभर करत असतो. रायफल पण तुमचं नाव करतोय.
हो.
धन्यवाद.
नाही.